आणि हे लाडू वळते ना मी, तर मला लहानपणीची आठवण आली. माझी मम्मी करायची, अशी थंडी चालू झाली का माझी मम्मी बनवायची आणि मी तेव्हा म्हणायची मला अजिबात आवडत नाही, तू नको बनवत जाऊ. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता बघा पावणे बारा झालेले आहे आणि आज खूप कामं होती. ॲक्च्युली काल व्हिडिओ आला नाही, काल बरं वाटत नव्हतं, वेदर खूप खराब आहे आणि जेव्हा पण फॉल सीझन स्टार्ट होतो तेव्हा तब्येत खराब व्हायला सुरुवात होते. मग मध्येच पाऊस येतो, थंडी वाजते, हलकंसं ऊन असतं. आता एवढा दिवस पाऊस पडत होता आणि आज बघा हलकंसं ऊन आहे. त्यामुळे काय झालं, काल मला अजिबात बरं नव्हतं वाटत. तर मग मी म्हटलं चला आज पूर्ण दिवस आराम करते आणि घरातली कामं जास्त काही केली नव्हती, नॉर्मल स्वयंपाक आणि थोडं जे आवरण्याचं असतं नॉर्मल ते आवरलं. आणि मग आज मला बरं वाटतंय तर म्हटलं जे राहिलेली कामं होती ती आज मी पूर्ण केली. त्यामुळेच मला खूप उशीर झाला. थोड्या वेळात बेलासुद्धा येईल आणि मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर आता मी मटार पुलाव बनवते, संध्याकाळी छानसं काहीतरी मी बनवणार. आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे मी भारतातून लाडूसाठी भरपूर वस्तू घेऊन आलेली आहे. थंडी पडायला सुरुवात झालेली आहे तर मला मेथी डिंकाचे लाडू बनवायचे आहेत. तर मग मी कशी बनवणार आहे ते लाडू हे सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन. मागच्या वेळेस पण मी लाडू बनवले होते ड्रायफ्रूटचे, तर ते ब ते लाडूसुद्धा तुम्हा सर्वांना खूप आवडले होते. तर मी काय करते आता स्वयंपाक करून घेते आणि जेव्हा मी लाडू बनवायला सुरुवात करेल ना तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. बेलाला आणायला जात आहे मी आणि वातावरण तुम्ही बघू शकता असं मस्त आहे, ऊन आलेलं आहे, मस्त हवा पण आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे जेव्हा मी भारतातनं इथे आले होते तेव्हा मी कोणत्या कोणत्या वस्तू आणल्या होत्या त्या तुम्हाला मी दाखवल्या आणि थंबनेल बघून तर तुम्हाला सगळ्या गोष्टी तर कळाल्याच असतील. तर मी आज बनवणार आहे डिंकाचे लाडू, डिंक मेथीचे लाडू. आणि आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवत असतो. कधी आपण फक्त ड्रायफ्रूटचे लाडू बनवतो, कधी फक्त मेथीचेच लाडू बनवतो, कधी ना त्याच्यामध्ये डिंकसुद्धा ॲड करतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे आता आपण लाडू बनवायला सुरुवात केलेली आहे. पण अगोदर कसं फक्त मेथीचे आणि डिंकाचेच लाडू बनवायचे. आपण आपल्या आईला आपल्या आजीला बघत आलेलो आहोत का जेव्हा पण थंडी पडायला सुरुवात झाली का मग प्रत्येकाच्या घरात मेथीचे आणि डिंकाचे लाडू बनवायला सुरुवात होते. त्याचं कारणही तसं आहे कारण की ते पौष्टिक असतात आणि थंडीमध्ये आपलं शरीराला ऊब मिळावी त्यामुळे ते डिंकाचे लाडू आपण बनवायचो आणि ते खूप हेल्दीसुद्धा आहे. मेथीचा सुद्धा त्याच्यासाठी याच्यासाठीच वापर करतात का मेथी खूप हेल्दी आहे आणि स्पेशली बाळंतीण बाई जेव्हा डिलिव्हरी होते तर आवर्जून मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू हे खायला देतात कारण की ते तिच्यासाठी पौष्टिक असतात.
तर मागच्या वेळेस मी ड्रायफ्रुट्स लाडू बनवले होते, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवले होते. पण यावेळेस मला प्रॉपर असे मेथीचे लाडू, जी जुनी पद्धत वापरून मेथीचे लाडू किंवा डिंकाचे लाडू बनवतात ना, तर तसे मला लाडू बनवायचे आहे. कारण की इथे थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि इथे काही वस्तू मिळतात, काही वस्तू अवेलेबल राहत नाही. तर म्हणून मग म्हटलं, जेव्हा आता मी भारतात गेले होते तर मला जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी डिंकाचे मेथीचे लाडू बनवण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते मी सगळं घेऊन आलेले आहे इथे. मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं सुद्धा होतं, पण आता मला लाडू बनवायचे आहे म्हणून मग हे ह्या ज्या वस्तू आहे या मी काढून ठेवलेल्या आहे. तर इथे काजू, बदाम आणि पिस्ता आहे. त्यानंतर हे खिसलेलं खोबरं, हे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं जेणेकरून ते चांगलं राहावं. त्यानंतर इथे आहे डिंक, डिंक, खसखस, परत ही जायफळ पूड तर नाही टाकणार आहे मी. त्यानंतर ही आहे खारीक पावडर. जेव्हा पण आपण लाडू बनवतो तर मग कसं खारीक पावडर आपण त्यामध्ये यूज करतो किंवा खारीक असते ती आपण दळून वगैरे आणत असतो आणि मग लाडू बनवतो. पण इथे अशी खारीक पावडर वगैरे मिळत नाही, म्हणून मग ही मी भारतातनंच घेऊन आले. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे का ज्यांना पण कमरेचा त्रास आहे, खूप असं कंबर दुखतं, तर त्यांच्यासाठी मी एक टीप देणार आहे का रात्री झोपण्याच्या अगोदर एक एक असं गरम दूध घ्यायचं कपमध्ये आणि एक चमचा ही खारीक पावडर मिक्स करून ती पिऊन घ्यायची. रोज असं केलं ना तुम्ही तर तुमचा जो कमरेचा दुखण्याचा जो त्रास आहे तो कमी होईल. जे पण बाळंतीण आहे त्यांना पण असा कमरेचा त्रास होत असेल, त्यांचं सिझेरियन झालं असेल, कंबर खूप दुखते थंडीमध्ये स्पेशली, तर तुम्ही हे करून बघा, नक्की तुम्हाला फायदा मिळेल. तर खारीक पावडर, त्यानंतर मग या वस्तू ज्या ठेवल्या होत्या त्या सगळं काढून घेते मी. आणि जे एकदम औषधी गुण आहेत ना तर ते सुद्धा मी आणलेले आहेत. तर कंबरकस वगैरे, ते बघा हे गोडंबी म्हणून आहे, ते सुद्धा मी थोडंफार यूज करणार आहे. थोडं थोडं सगळं टाकणार आहे. त्याच्यामध्ये लाडू मसाला पण घेतलेला आहे, त्यामध्ये सुंठ सुंठवडा, बत्तीसा, पौष्टिक औषधी ज्या वस्तू वस्तू म्हणजे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते मिक्स आहे यामध्ये. तर हे सगळं मी घेतलेले यामध्ये खूप अशा औषधी गुण आहे. आस्कंद, गोखरू, पिंपळा मूळ, सालम मुसळी, सफेद मुसळी, मगरमस्त, शतावरी, सुंठ, कौचबी, विदारी कंब, विदारी कंद, तर हे सगळं आहे यामध्ये. त्यानंतर इथे सीड्स सुद्धा आहे, हे गार्डन सीड्स आहे, आपण हळीव म्हणतो ते सुद्धा आहे यामध्ये. त्यानंतर वेलदोडे तर लागणार नाहीये. इथे आहे चहा मसाला, हा आता अजून यूज केलं नाही. अजून एक पॅकेट मी हे खारीक पावडरचं घेऊन आलेले आहे कारण की मला लागतं म्हणून. आणि त्यानंतर यामध्ये आहे मेथी पावडर. नॉर्मली आपण काय करतो, लाडू बनवण्याच्या वेळेस मेथी कच्चीच टाकतो किंवा मेथी भाजून मग ती ग्राइंड करून घेतो. तर मी म्हटलं चला पावडरच घेऊन जाते, बडं बरं पडतं, कारण की आपल्याला अंदाज तरी येतो, थोडंसं जरी टाकलं तरी पण ठीक आहे. जास्त कडू बनवायचे नाहीये मला, परिबेलासाठी पण आहे हे लाडू, कारण की त्यांच्यासाठी स्पेशली मी बनवते, म्हणजे पूर्ण फॅमिलीसाठीच बनवते. जर जास्त कडू बनवले तर त्या दोघी खाणार नाही आणि स्कूलला जाण्याच्या अगोदर एक एक लाडू जरी त्यांना दिला तरी पण इनफ आहे. ते पौष्टिक गुणधर्म आहे ते त्यांना मिळावेत म्हणून मग मी हा प्रयत्न करते. तर या जेवढ्या वस्तू आहेत त्या मी काढून ठेवते. ठीक आहे. आणि अजून एक आहे हे. चला आता या सर्व वस्तू काढून ठेवलेल्या आहे मी आणि हे बाकीचं ठेवून देते. चला आता मी लाडू बनवायला सुरुवात करते. अगोदर आपण हे खोबरं भाजून घेऊ आणि माझी मम्मी जशी लाडू बनवते तसं मी बनवते. आणि हे जे मोठं पॅन आहे ना, हे असं जाड घेतलेलं आहे. मी हे सगळं प्रमाण अंदाजे घेते, असं काही मोजून वगैरे घेत नाहीये. मस्त असा ब्राऊन झाला पाहिजे. आणि हे आहे एकदम प्युअर गाईचं तूप वापरलेलं आहे थोडंसं मी, पण हे स्पेशली मी लाडूसाठीच ठेवलं होतं. ब्राऊन करून घ्यायचं छान. हे खोबरं भाजून झालेलं आहे. आता थोडंसं तूप टाकून मी बदाम भाजून घेईल अगोदर. इथे मी डिंक, काजू, बदाम आणि एक काय होतं कदांबरी म्हणून होतं ते मी भाजून घेतलेलं आहे तुपात छान. आता थोडंसं तूप आहे, यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करते मी एक वाटी. कोणी कोणी याच्यामध्ये ना बेसन पीठ पण ॲड करतं, कोणी कोणी उडदाचं पीठ सुद्धा ॲड करतं. त्याला छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तूप टाकते मी. आणि यामध्ये इथे खोबरंसुद्धा बारीक मी भाजून घेतलं होतं आणि याला असा चुरा करून घेतला हाताने. ते खसखससुद्धा भाजून घेतलेली आहे. मेन आपल्याला हे भाजून घ्यायचं असतं, त्याच्यानंतर काय लाडू बनवता येतात पटापट आपल्याला. पीठ छान गोल्डन ब्राऊन कलरचं झालेलं आहे बघा.
ॲक्च्युली मी काय करते, ऑलरेडी आपण यामध्ये खारीकची पावडर ॲड केलेली आहे आणि खारीक ऑलरेडी गोड असते, यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि थोडंसं थोडासा गूळ घेतलेला आहे एवढा असा. आणि याचा म्हणजे याच्यात हे हा गूळ छान वितळल्याच्या नंतर मी यामध्ये टाकणार. आणि मग इथे काजू, बदाम, पिस्ता आणि हे जे कंबरकस आहे ते एकत्र मी छान ग्राइंड करून मी ॲड करणार. नंतर मग शेवटी मग हे हा जो डिंक आहे ना तो ग्राइंड करून ॲड करणार. त्याच्यानंतर मग बाकीचं सगळं मिक्स करणार, काय काय ते नंतर दाखवेन मी तुम्हाला. गूळ मी हा वितळलेला ॲड केलेला आहे थोडंसं तूप टाकून. कोणी कोणी नुसतं असं कट करून सुद्धा ॲड करतं, पण मग कधी कधी खाताना मध्येच असा गुळाचा असा टेस्ट येतो किंवा असं मध्येच खूप जास्त गोड लागतं, तसं नको व्हायला. मी यामध्ये तुम्हाला सांगितलं काजू, बदाम, पिस्ता आणि कंबरकस हे एकत्र वाटून घेतलं, म्हणजे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं, ते ॲड केलं. त्यानंतर मग डिंक आहे तो पण ग्राइंड करून ॲड केलेला आहे. आता मी हे हळूहळू मिक्स करते. जर लागलंच मला तर मग मी यामध्ये तूपसुद्धा ॲड करणार. एका चमच्याने मी मिक्स करून घेते. तर गरम गरम तुम्हाला माहिती आहे गुळाचे चटके कसे लागतात. आता यामध्ये आपण मेथी पावडर ॲड करणार आहोत आणि त्याचबरोबर हे ही जी अळीव आहे ती थोडीशी ॲड करणार आहे आणि इथे ही इथे लाडू मसाला आहे तो सुद्धा ॲड करणार आहे. ते मिक्स करून घेते मी छान. पहिला लाडू बनवलेला आहे आणि छोटे छोटेच बनवणार आहे, म्हणजे लवकर संपतील सुद्धा. जास्त मोठे केले ना मग ते खायला कंटाळा यायला नको परिबेलाला. आणि हे लाडू वळते ना मी, तर मला लहानपणीची आठवण आली. माझी मम्मी करायची, अशी थंडी चालू झाली का माझी मम्मी बनवायची आणि मी तेव्हा म्हणायची मला अजिबात आवडत नाही, तू नको बनवत जाऊ. तर मम्मी म्हणायची खूप हेल्दी असतात, खाल्लं पाहिजे हे ते. तर मग आम्हाला आवडत नसायचं तरी पण मग मम्मी जबरदस्ती द्यायची आम्हाला. आणि आता आपण आई झालेलो आहोत तर आत्ता त्याचं महत्त्व कळतंय का ह्या पौष्टिक गोष्टी बनवल्या पाहिजे आणि आपल्या मुलांना दिलं पाहिजे. जोपर्यंत आई होत नाही तोपर्यंत आपल्याला या गोष्टी कळत नाही.
आणि कसं थोडंसं गरम असतं ना तेव्हाच आहे ना पटापट वळले जातात हे लाडू. हे बघा आता हे पटापट पटापट होत आहे. एक सारखा आकार आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदा लाडू झाले तर कसं नंतर बरणीत मला भरून ठेवता येईल आणि पटापट हे आवडता येईल. आणि आता वाजलेले आहे साडेतीन, साडेचारपर्यंत परी पण येऊन जाईल. लाडूचं आज महत्त्वाचं होतं कारण की परवा आहे नवरात्री आणि उद्या मला सगळी क्लिनिंग करायची आहे. घट बसतात तर त्याच्या वस्तू आणायच्या आहेत, तर उद्या थोडीशी धावपळ असणार आहे, परत क्लिनिंग असणार आहे, तर उद्या लवकरच अजून मला कामाला सुरुवात करावी लागणार. आणि उपवाससुद्धा असतो माझा. नऊ दिवसाचे नसतात माझे नवरात्रीचे उपवास, उठता बसता असतात. म्हणजे ज्या दिवशी नवरात्र बसते, नवरात्र असते त्या दिवशी दुसऱ्या दिवशी सोडते आणि मग गण घट जेव्हा म्हणजे दसरा असतो त्याच्या आदल्या दिवशी मग एक दिवस पकडते उपवास आणि दुसऱ्या दिवशी सोडते असं. मेथी डिंकाचे लाडू तयार आहे आणि मी हे थोड्याच क्वांटिटीमध्ये बनवलेले आहे. हे संपल्याच्या नंतर मी परत हे लाडू बनवणार आहे. कधी काय होतं, थोडंसं बनवलं ना ते संपल्याच्या नंतर मग आपल्याला असं वाटतं अरे सगळ्यांना आवडलेले आहेत आणि आता परत आपण बनवूया. जास्तीचे बनवून ठेवले आणि ते जर संपले नाही तर ते वेस्ट जाऊ शकता. आणि परिबेलासाठी हे फर्स्ट टाइम आहे मेथी डिंकाचे लाडू. नॉर्मली मी असे ड्रायफ्रूटचे पावडर करून त्यांना मिल्कमध्ये द्यायची किंवा ड्रायफ्रुट्स लाडू सुद्धा बनवलेले आहे, ते त्यांनी आवडीने खाल्ले. पण यामध्ये तुम्ही बघितलं का औषधी जे आहे तर ते आणलं होतं, मी तुम्हाला दाखवते थांबा. म्हणजे औषधी गुणधर्म जे आहेत ना लाडू मसाल्यामध्ये तर ते ॲड केलेले आहे, त्यामुळे थोडीशी टेस्ट त्यामध्ये चेंज होणार. परत मेथीची पावडर ती त्यामध्ये ॲड केलेली आहे. तर बऱ्याचशा वस्तू मी यामध्ये ॲड केलेल्या आहे, म्हणून मला माहिती नाही त्यांना आवडणार का नाही आवडणार. आणि आम्ही सुद्धा खाणार आहोत, पण हे संपल्याच्या नंतर मी परत बनवणार. आणि अजून वस्तू भरपूर आहे, इव्हन एवढं एवढं बनवलं याच्यापेक्षा अजून दोन वेळेस होतील, एवढे लाडू होतील. तर म्हटलं सर ॲटलिस्ट एवढं ट्राय करू आपण. आणि ही बरणी आहे, यामध्ये मी भरून ठेवणार. स्कूलला जाण्या अगोदर मी त्यांना हे लाडू मी खायला देणार. एकदम छोटे छोटे आहे बघा, जास्त मोठे नाही आहे, म्हणजे संपून जातील. किचनचं लगेच आवरून झालं. थोडासा पसारा झाला होता जेव्हा मी बनवत होते लाडू. आणि आपण जेव्हा भाजतो सगळ्या वस्तू तर मग कसं ते पडतं इथे तिथे, तर लगेचच मी डिशवॉशर लावून घेतला आणि किचनचं पण लगेचच आवरून घेतलं. चार वाजलेले आहे, बेला झोपली तीन तासापासून आणि आज वन टाईमच स्कूल होती तिची. बेल परी येईल पंधरा वीस मिनिटानंतर.
मनोजचं अजून ऑफिसचं काम चालू आहे. टी टाईम होईल तेव्हा ते येतील, तेव्हा मी चहा बनवणार. आणि आज म्हटलं काहीतरी बनवूया, पालक आहे भरपूर, तर म्हटलं पालक पनीर, लसुणी पालक पनीर बनवण्याचा विचार चालू आहे. आणि गरमागरम मस्त त्रिकोणी पराठे आणि गावरान तूप आहे गाईचं, तर त्याची टेस्ट खरंच अप्रतिम लागते. आता मी जस्ट लाडू टेस्ट केले बनवलेले, अप्रतिम झालेले आहेत आणि मनोजला पण नक्की आवडतील, मनोज करतील टेस्ट. आता या डब्यामध्ये भरून ठेवले मी, अगोदर बरणीमध्ये भरून ठेवत होते पण एकदम भीती वाटत होती का ते तुटतात का काय, म्हणून मग म्हटलं हा डबा ठीक राहणार. हे बघा. तर चला आता मी काय करते, मला वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावायचे आहेत आणि नॅपकिन्स वगैरे आहे, किचन नॅपकिन्स आहे, ते पण मला वॉश करायला लावायचे आहे मशीनमध्ये, तर ते करून घेते कामं सर्व आणि नंतर बोलते मग मी तुमच्यासोबत. बेला मॅडम उठल्या झोपेत ना, तिला सांगितलं बघ लाडू बनवले तर मला म्हणते दे लगेच खायला. खायचं बाबू तुला? थांब देते, थांब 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 पडणार. हे डिशमध्ये दिला, बसून खा, पाडू नको हा. मला सांग मग कसं झालं. थांब, कसं आहे, आवडलं तुला? हम्म, यमी आहे. मला माहिती बेलाला आवडेल, परीचं काय सांगता येतं. मांडी घालून बस. परी आत्ताच आली स्कूलमधून आणि आता जेवण करायला बसली ते. चला फिनिश करायचं सगळं, ओके? खा. साडेपाच झालेले आहे, जस्ट फ्रेश झाले मी, चहा ठेवला आहे मी आणि मनोज पण आता येत आहे, त्यांना जस्ट आवाज दिला. मीटिंग संपली का नाही बघा, जस्ट आले ते. आणि परीला बुक दिलेली आहे स्कूलमधून प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला, मॅथ्सची बुक आहे आणि ती कोणती ते तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवते. तिची स्टडी घ्यायची आहे आणि त्यानंतर मग संध्याकाळी स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची आहे आणि लसुणी पालक पनीर बनवणार आहे मी. आणि ते पालक मला संपून टाकायची आहे आणि पनीर पण संपून टाकायचं आहे. आणि वेळेवर आहे ना भाजी असो किंवा असं पनीर वगैरे लवकर संपवलं ना तर ते कसं चांगलं असतं शरीरासाठी, नाही तर मग भाजी थोडीशी खराब होऊन जाते, मग नंतर मग ती थोडी त्यामध्ये थोडीशी अशी निवडून मग बनवायची, तसं नको व्हायला, म्हणून मग जेवढं फ्रेश आहे तेवढं मी लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करते. चला, मस्त अशी पालक पनीर झालेली आहे बघा. फक्त आता अजून वरतून तडका द्यायचा आहे, लसणाचा, लाल मिरची, जिरे आणि अख्खी लाल मिरची ना त्याचा. आता जस्ट ग्रेव्ही बनवून ठेवलेली आहे. मनोजचं ऑफिसचं काम अजून संपलेलं नाही आहे. किती वाजले अजून? ते बघा सात वाजून दहा मिनटं झालेले आहे, अजून ऑफिसचं काम नाही संपलंय. अगोदर मी आता परिबेलाला जेवायला देते, गरम गरम पराठे बनवते. त्यांचं जेवण झाल्याच्या नंतर कसं त्यांचं जे नाईट रुटीन आहे, ब्रश करणं, कपडे वगैरे चेंज करून मग लवकर त्यांना झोपायला पाठवते मी, कारण की लव लवकर सकाळी उठावं लागतं आणि आता थंडी पडायला सुरुवात झालेली आहे, तर मग कसं लवकर झोपलं ना तर मग पूर्ण झोप होईल, नाहीतर मग अर्धवट झोप होते आणि थंडीमध्ये कसं उठावंसं वाटत नाही सकाळी सकाळी. म्हणूनच अजून माहिती नाही अर्धा तास लागतो का काय, पण ते जेव्हा येते तेव्हा मी त्यांच्यासाठी गरम गरम पराठे बनवणार. परीला जेवण वाढलेलं आहे गरम गरम. बाबा आवडलं पराठा? कसा आहे?
छान आहे ना? हे बघा, मस्त आहे ना? हे पराठे बनवते, मस्त तूप लावले. <laughs>
किंवा बॉलर पाइपलाइन में लाजमी बहुत सारे।
आता पावणे नऊ झालेले आहेत. जस्ट मनोजचं जेवण झालं. कसे झाले होते पालक पनीर?
खूप मस्त झाले. आज खूपच जास्त काम होतं, त्याच्यामुळे लेट झालं.
हो ना.
आणि जेवण म्हणजे आल्यानंतर जेवण करून एकदम रिलॅक्स झालं, मस्त फ्री झालं मी.
<laughs> हो ना.
सर्व जो थकवा होता तो निघून गेला. मस्त झाली होती भाजी.
हो ना, पावणे नऊ झाले. तर मी कधीची वाट बघत होते, तोपर्यंत परीचं बेलाचं आम- आमच्या तिघींचं जेवण झालं होतं. ते आले सव्वा आठला खाली. मग गरम गरम पराठे बनवले आणि अं, त्यांना पालक पनीर खूप आवडलं. मग असा होता हा आजचा व्हिडिओ, तुम्ही बघितला. आणि मेथीचे लाडू बनवलेले आहे मस्त. आणि आजचा दिवस ॲक्च्युली माझा किचनमध्येच गेला. पूर्ण दिवस मी किचनमध्येच होते. लाडू बनवले, त्याच्यानंतर मग तो पसारा आवरला, त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाची तयारी केली. पालक पनीर बनवायला थोडासा उशीर लागतो आणि मी ज्या पद्धतीने बनवते त्यामुळे थोडासा तर लेट होणार होतं, म्हणून मग मी साडेपाच वाजता स्वयंपाकाला सुरुवात केली होती. मग गरम गरम भात कुकरमध्येच लावला, तूप टाकलं एक चमचा, त्याच्यामुळे ना भाताचा फ्लेवर खूप मस्त झाला. आणि त्यानंतर मग गरम गरम पराठे, परी बेलाने पोटभर जेवण केलं. परी आता झोपली आहे, बेलाला आता थोडा वेळ झोपवणार मी. ये व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण काळजी घ्या. Bye member. Your
bye.